बहुतांशी तमाशाच्या बाऱ्या बुकिंग झालेल्या आहेत. आज पाडवा असल्यामुळे या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. काही जे छोटे तमाशे आहेत त्यांच्या तारखा शिल्लक आहेत. आज एक निश्चित आहे, साधारण चार ते पाच कोटीची उलाढाल होणार आहे. प्रत्येक गावची यात्रा ज- कमिटीची मंडळी तमाशाची बारी ठरवायला येतात. प्रत्येकाची आवड निवड वेगवेगळी असते. कोणाला वग आवडतो, कोणाला गणगवळण आवडते, कोणाला बतावणी आवडते, कोणाला तमाशामधली घुंगरावाली बाई आवडते. आता आपल्यासोबत एक ज्येष्ठ बाबा आहेत, गंध लावलेला आहे, त्यांना सुद्धा तमाशाचा नाद आहे. अर्थ चुकीचा घेऊ नका, ते इथं तमाशा ठरवायला आलेत, तमाशाचा नाद आहे हा शब्द काही चुकीचा नाही. अं, दादा, तुम्ही कुठून आलात आणि कुठली बारी ठरवली?
सावरगाव, पारनेर तालुका.
लंके साहेबांचा तालुका.
लंके साहेबांचा तालुका.
कोणाची बारी ठरवली?
शिवानी बोरगावकर.
काय माळकरी?
माळकरी.
तमाशाचा नाद?
तमाशा नाद नाही, पण पोरांकरता, पोरांसाठी परंपरा.
पोरांसाठी. परंपरा आली.
हा, परंपरा.
तमाशातलं काय आवडतं?
सामाजिक वग आवडतो.
वग आवडतं, गणगवळण, बतावणी, थोडी गाणी पण.
थोडीशी. नाही, ते नाही.
गाणी नाही आवडत. भाऊ, तुम्हाला काय तमाशातलं आवडतं?
तमाशा.
सोडा काय?
आपली एक अ, महाराष्ट्राची एक कला आहे आणि ही कला जपली पाहिजे, याच्यासाठी ही परंपरा आपण कायम टिकवली पाहिजे, याच्यासाठी तमाशा ठेवायचा असतो फक्त, बाकी काही नाही.
महाराष्ट्राची कला जतन करायची, तुम्हाला काय आवडतं?
तमाशा आमच्या गाव पिढ्या जाता गावामध्ये मुक्ताईच्या यात्रेनिमित्त पहिला सोंगां सोंग म्हणून कार्यक्रम व्हायचा आणि त्याच्यानंतर तमाशाचं चालू केला आणि तो अखंडित ठेवण्यासाठी आम्ही तमाशा ठरवला इथं असतो.
काय बारीतलं काय आवडतं?
काय नाही, परंपरेने चालत आलेलं आहे म्हणून कार्यक्रम.
घुंगरावाली का बिगर घुंगरावाली?
दोन्ही पण.
दोन्ही आवडतं.
हम्म.
सर, तुम्ही काय सांगाल? आता गावची यात्रा आहे, अं, सगळ्यांची इच्छा असते गावात बारी झाली पाहिजे. तमाशाशिवाय गावच्या यात्रेला विशेष महत्व निर्माण होत नाही किंवा गावची यात्रा भरली झाली असं वाटत नाही. पूर्वीचा तमाशा, आताचा तमाशा खूप बदल झालाय, हे कशामुळे?
साहेब, दिवसेंदिवस मीडिया जास्त ज्या आल्यामुळं तमाशाची जी लोककला आहे ती थोडी कमी होत चालली. मीडियामुळं, मोबाईलमुळं सगळे लोक थोडे त्याच्यात व्यस्त झाल्यामुळं जी पारंपरिक कला, वर्षानुवर्षे आलेली कला ही थोडी कमी होत चालल्यामुळं याच्याकडे आता लोकांना बघण्याचा दृष्टिकोन आणि ज्या हिशोबाने कला व्हायला पाहिजे त्या हिशोबाने थोडा कलेचा वाव कमी होत चाललेला आहे. आता लोकांमध्ये जे आहे की या गावची परंपरा आलेली, आता आमच्या गावात जानेवारीमध्ये जो यात्रा होती ती हनुमानरायाची होत असती. त्या यात्रेच्या निमित्ताने गावात चाळीस कडाया आमटी आमच्याकडे होत असती. आणि आत्ता चैत्र महिन्यामध्ये जी मुक्ताई माता मंदिर आहे ती मुक्ताई मातेचं एक तारखेला आमच्याकडं तमाशा, दोन तारखेला आमच्याकडं हगामाचा कार्यक्रम असतो. मोठ्या संख्येने गावात सहभागी होतात लोक, हसत खेळत कार्यक्रम सगळा पार पडतो. त्याबद्दल तुमचे वाणी साहेब, तुम्ही दरवर्षी आम्ही बघतो की तुम्ही प्रत्येक ठिकाणी पाडव्याला येऊन प्रत्येकाची बाईट घेता, त्याबद्दल तुमचंही धन्यवाद करतो आम्ही. आमच्या सावरगाव ग्रामस्थाच्या वतीने तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो.
विघ्नहर.
तमाशाची बारी म्हटलं की प्रत्येकाच्या अंगामध्ये जोश येतो. आता हा मार्च महिना आहे, एप्रिल मे ह्या दोन महिन्यामध्ये यात्रांचा हंगाम मोठ्या प्रमाणात आहे. तमाशा ही ग्रामीण भागातली कला जतन करणं, जोपासणं ही तुम्हा आम्हा सगळ्यांची जबाबदारी आहे. गावच्या कार्यक्रमामध्ये यात्रा म्हटलं की तमाशाची बारी आलीच. पूर्वीच्या काळाचा तमाशा, आताच्या काळाचा तमाशा याच्यामध्ये बदल झालेला आहे, परंतु तमाशाचे जे शौकीन आहेत त्यांचा मात्र उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. हातामध्ये वेगवेगळ्या फडमालकांच्या कार्यक्रमाचे कागद हातामध्ये घेऊन आहेत. आता या सगळ्या मंडळींना तमाशा आवडतो. कदाचित काहींना तमाशाबद्दल फारसं आस्था नसेल, पण गाव म्हणत असतं, गावची यात्रा म्हणलं का तमाशा ठेवायचा. भाऊ, काय सांगाल, कोणाची बारी ठरवली?
आमची यात्रा ही सव्वीस आणि सत्तावीस एप्रिलमध्ये असते, तेरशीला.
एप्रिल
दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करत असतो. तमाशा प्रत्येक वर्षी सरावप्रमाणे आमच्या इथं नेहमी ग्रामदेवतेच्या यात्रेला असतोच. यंदा आम्ही संध्या माने सोलापूरकर हा तमाशा ठरवलेला आहे. आणि तमाशा हा फक्त तमाशा अर्थाने तमाशा का पाहू नका, खऱ्या अर्थाने चालती बोलती कला समाजापुढे मांडलेली असते आणि कलेचा कदर करणं हे तुमच्या आमच्या रसिकांचं काम आहे. आणि ही आपली हिंदू धर्माची पारंपरिक संस्कृती ते जोपासण्याचं काम आधुनिक काळामध्ये सुद्धा बऱ्याचशा गावामध्ये होतं. त्याच्यामुळे
नक्कीच तमाशाकडे तशा अर्थाने पाहू नका, तमाशा ही कला जतन करा. तमाशामध्ये समाज प्रबोधनाचं काम देखील होतं आणि हे होत असताना ही जर जिवंत कला जिवंत ठेवायची असेल तर ह्या सगळ्या मंडळींनी पुढाकार घेऊन फड मालकांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. आणि जे फडामध्ये कलाकार जिवंतपणे आपली कला सादर करण्याचं काम करतात त्यांनाही प्रोत्साहन देण्याची आवश्यकता आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.